इकडे बस असे बोलायला इकडे असा रस्ता आहे. पाण्याची टाकी. संध्याकाळचे पाच वाजलेले आहेत मित्रांनो. इकडं आहे पैलवान काढला. चला जाता आपण आता आपल्या आरामाच्या ठिकाणी गॅलरीतून. नवीन ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. आणि काय म्हणता मित्रांनो, फेसबुक फॅमिली, युट्यूब फॅमिली, झाला का संध्याकाळचा चहा पाणी? तर चला जाऊया आपण आता इथून वरती टेरेसवरती जरा फेरफटका मारून या मित्रांनो. इकडं असा सूर्य असा झालेला आहे बघा मित्रांनो, थोडा ढगामध्ये थोडा बाहेर. घोडे वगैरे असे फिरत आहेत, बघू शकता असे घोडे फिरत आहेत.
हवामान
इकडं आहे जलके मामा हवा खाण्यासाठी आलेत बघा वरती.
तुम्ही काय काही सांगत नाही, कोण्या भागात नुकसान आहे.
गरमी लागते ना,
गरमी तर लागते.
गरमी तर आहेच. बघू शकता मित्रांनो, संध्याकाळचं नाईट टाइम, सुंदर असा व्ह्यू संध्याकाळचा मित्रांनो. आपल्या चॅनलमध्ये सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. पलूस महाराष्ट्र टू आनंदवन बाबा आमटे, सरदे बाबा आमटे, साधनाताई आमटे. इकडं असे मित्रांनो असे झाडे उगवलेले आहेत बघा, वनस्पती, अशा पाण्याच्या टाक्या.